नमस्कार. वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. जन्म मृत्यू विज्ञान भाग 25वा. हंसजय व केवल अवस्था. हंस म्हणजे प्राण. प्राणशक्तीवर विजय मिळविणे म्हणजे हंसजय होय. हंसजयाची सिद्धी प्राप्त झाल्यावर साधक कितीही काळ श्वासोच्छ्वासाशिवाय राहू शकतो. असेही साधक आहेत की जे श्वासोच्छ्वासाशिवाय आपल्या रक्तवाहिन्या व हृदयस्पंदन व्यवस्थितपणे चालवू शकतात. शवासन साधनेकरिता हंसजय आवश्यक आहे. दीर्घ प्राणायामाद्वारे केवल कुंभक लागून हंसजय होऊ शकतो. केवल कुंभक व हंसजय यामध्ये थोडा फरक आहे. केवल कुंभकाद्वारे साधक समाधी अवस्थेत जाऊ शकतो, परंतु हंसजयाद्वारे साधक समाधी अवस्थेत जाईलच असे नाही. केवल कुंभक ही केवल अवस्था आहे, प्रकृतीची मूळ अवस्था आहे. तर हंसजय कठीण योग साधनांद्वारे प्राप्त होणारी एक प्रकारची सिद्धी आहे. केवल अवस्था शरीराच्या परावस्थेत आहे, तर हंसजयाची सिद्धी शरीराला धरून आहे. सतत चिंतनामुळेही केवलावस्था प्राप्त होऊ शकते, तर हंसजय अवस्था सतत अभ्यासाचे फल आहे. पूरक, कुंभक, रेचक यांचे परस्पर प्रमाण 1, 36, 2 असे सहज झाले की केवल कुंभक साधतो. केवल कुंभक साधला की केवलावस्था आपोआप केव्हाही येऊ शकते. केवल म्हणजे शून्य अवस्था. केवलावस्था ज्ञानमार्गाचे परिफल आहे. कोणत्याही विषयाशी एकरूप होऊन त्याही पलीकडील शून्य अवस्थेत गेले की केवल अवस्था येत असते. शरीरोद्गमन व दूरयात्रा. आपल्या जड शरीरातून आपल्या उर्वरित तीन देहांसह व मन, बुद्धी आणि पंचज्ञानेंद्रिय यासह उद्गमन करणे म्हणजेच बाहेर निघण्याच्या सिद्धीला शवासन असे म्हणतात. ही सिद्धी प्राप्त झाल्यावर सिद्ध पुरुष इच्छा मात्रे करून पृथ्वीवरील कोणत्याही स्थानी जाऊन तेथील अनुभव घेऊ शकतात. लिंग शरीर कालमात्र अवस्थेत असल्यामुळे इतरांना ते सूक्ष्म शरीर दिसणार नाही. प्रेतपिशाच म्हणूनच इतरांना अदृश्यमान असतात. ज्यांची दृष्टी त्या स्तरापर्यंत सूक्ष्म झाली आहे वा त्या पिशाच्याने करमून घेतली आहे त्यांनाच ते दिसू शकतील किंवा आपले शरीर दृश्यमान करू शकतील. हे ते कसे करतात हा एक जटिल विषय आहे.
काही श्रेष्ठ योगी आपले लिंग शरीर एक नव्हे तर अनेक स्थानांवर दृश्यमान करून आपल्या भक्तांना वा साधकांना योग्य ते मार्गदर्शन करू शकतात. पतंजल योगसूत्रांमधील कैवल्यपादाच्या चौथ्या सूत्रात योगी अनेक स्थानांवर आपल्या एका शरीरापासून अनेक शरीरे तयार करून जाऊ शकतो असे वर्णन आहे. लिंग शरीराची धारणा झाल्यावर त्याभोवती पृथ्वी तत्वाचे घनीभवन करून जड शरीरही निर्माण होऊ शकते. पातंजल योगसूत्रात त्याचे वर्णन असे आहे, निर्माण चित्तानी अस्मिता मात्रात. या प्रक्रियेत योगी प्रथम अनेक चित्त निर्माण करतो. त्या सभोवताल क्रमाक्रमाने चारी देह उत्पन्न होऊन जड शरीर दृश्यमान होऊ शकते. चित्त उत्पन्न झाल्यावर त्या भोवताल स्पंदन करणारा देह सभोवताली असलेल्या महाभूतातील धातूंचे द्वारा कर्षित करून काया उत्पन्न होऊ शकते. यालाच योगसूत्रात निर्माण काया असे म्हटले आहे. हा विषय विलक्षण, सूक्ष्म व तांत्रिक असल्यामुळे समजायला अतिशय दुर्बोध आहे. याचे थोडेसे सूत्रमय वर्णन ब्रह्मयामलातील शिवकवच स्तोत्रात आले आहे. तेथे असे वर्णन केलेले आहे. यो भूतस्वरूपेण बिभर्ति विश्वं पायाच भूमेर्गिरिशोष्टमूर्तिः यो पां स्वरूपेण नृणां करोति संजीवनं सोवतु मा जलेभ्यः. शिवकवच 9. जीवसृष्टीचे दृश्यमान जड स्वरूप भूमी म्हणजे पृथ्वी तत्वात असून त्या पृथ्वी तत्वाला झाकणारे त्यामागील तत्व म्हणजेच अवस्था आप आहे. त्या आपतत्वातून नरांचे संजीवन होत असते. म्हणून आपतत्वाचे स्वामी शिवशंकरा, तू माझे त्या आपतत्वातून संजीवन व रक्षण कर असा वरील श्लोकाचा शास्त्रीय अर्थ आहे. म्हणजे निर्माण चित्ताची अवस्था आणल्यावर श्रेष्ठ योग्याला त्याचे शरीर दृश्यमान करावयाचे असेल तर त्याने आपतत्वाची प्रक्रिया करून भूमितत्वाद्वारे ते सूक्ष्म शरीर पुन्हा दृश्यमान करण्याची प्रक्रिया केली पाहिजे. आपतत्व व भूमितत्वातील या जटिल घडामोडी श्रेष्ठ योग्याच्या केवळ इच्छा मात्रे करून होत असतात. आजच्या वैज्ञानिक भाषेत हे समजावयाचे झाल्यास आपतत्व म्हणजे ओतलोक वा ओतस्तर म्हणजेच इलेक्ट्रॉनिक लेवल असून पृथ्वी वा भूमितत्व म्हणजे अणुपरमाणू स्तर मटेरियल लेव्हल असतो.
आजच्या विज्ञानानुसार ओत म्हणजेच जड तत्व नसून एक ओजस भार म्हणजे इलेक्ट्रॉनिक चार्ज आहे. असे 2, 3 व आवश्यक तेवढे ओत जर विशिष्ट कालानंतर विशिष्ट रचनेत भासमान झाले तर ओतांच्या त्या संख्येनुसार कोणतेही भिन्न भिन्न मूलतत्व म्हणजेच एलिमेंट्स तयार होतात. दोन ओत सापेक्षरित्या एकत्र आले की त्यापासून हायड्रोजन वायू तयार होतो. असे 4 अथवा 8 ओत सापेक्षरित्या विशिष्ट अवस्थेत एकत्र आल्यास क्रमशः नायट्रोजन व ऑक्सिजन तयार होतो. अशा तऱ्हेने ओतांच्या भिन्न भिन्न सापेक्ष गतीमुळे भिन्न भिन्न पदार्थ वा वस्तू तयार होतात. वस्तू जड आहे तर ज्या ओत रचनेपासून त्या वस्तू तयार होतात तो ओत मात्र पदार्थ नसून केवळ चैतन्याचा भार आहे. चैतन्य भारालाच वैदिक परंपरेत आपतत्व म्हणतात. अप म्हणजे प्राप्त होणे. आपतत्वातील वस्तूंचे दर्शन ओतांचे प्रचंड गतिमान झंझावात असतात. त्यामुळे आपतत्वातील वस्तू पाण्यातील कापऱ्या सावल्यांप्रमाणे दिसतात. मृगजळ असेच दिसत असते. जो महान योगी नवीन ठिकाणी आपला देह व वस्तू उत्पन्न करू इच्छितो त्याच्या केवळ इच्छाशक्तीमुळे प्रथम आपतत्वात ओतस्पंदने सुयोग्य भारसंख्येत उत्पन्न होतात. सुयोग्य इच्छाशक्तीचा हा प्रभाव आहे. आपतत्वातील इष्ट घडामोडींशिवाय त्याचा परिणाम म्हणजे जे पृथ्वीतत्वीय दर्शन वा वस्तुलाभ हे घडू शकत नाही. पृथ्वीतत्व वस्तुलाभाकरिता आपतत्वीय घडामोडी घडणे आवश्यक असते. आपतत्व सर्वत्र असल्यामुळे योग्याच्या इच्छा मात्रे करून आपतत्वात योग्य स्पंदने उत्पन्न होऊन त्याद्वारे पृथ्वीतत्वीय वस्तुलाभ होतो. म्हणजेच योगी अनेक ठिकाणी आपलाच जड देह वा अन्य वस्तू उत्पन्न करू शकतो. इच्छाशक्ती ऊर्जेचा एक स्वकृत भाग असल्यामुळे योग्याचे केवळ इच्छाशक्तीने नवनिर्मिती होऊ शकते. जे प्रगत विज्ञानाचे विद्यार्थी असतील त्यांना हा भाग लवकर समजू शकेल. सर्व विश्वाची ही घडामोड सुप्रसिद्ध वैज्ञानिक आईन्स्टाईन यांनी आपल्या सापेक्षतावादाद्वारे म्हणजेच थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीने जगाला समजावून दिली आहे. वरील सापेक्षतावादाची प्राचीन वैदिक जाणीव म्हणजे आपतत्व आणि पृथ्वीतत्वीय घडामोडींचे तत्वज्ञान होय. वैदिक परंपरेत आपतत्वाच्याही वर तेजस्तत्व, तेजस तत्वाच्या वर वायुतत्व व वायुतत्वाच्याही वर आकाशतत्व सांगितले आहे. पातंजल योगसूत्रातील निर्माण चित्त व निर्माण काया भाग समजावण्याकरिता एवढा प्रपंच करावा लागला. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.